अजितदादांनी कंत्राटदाराला धरलं धारेवर, वैजनाथ मंदिराच्या पायऱ्यांच्या मुद्द्यावरून सुनावले खडे बोल. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar हे बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर आज 19 मे रोजी प्रथमच परळीच्या दौऱ्यावर आहेत. परळीतील विविध विकास कामे आणि महत्त्वपूर्ण बैठका आणि बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर या दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. अशातच उपमुख्यमंत्री अजितदादांनी वैद्यनाथ येथील मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्या ठिकाणी करण्यात आलेल्या विकास कामांची पाहणी केली. यावेळी अजितदादांनी कंत्राटदाराला धारेवर धरत खडे बोल सुनावल्याचे बघायला मिळाले. वैद्यनाथ मंदिराच्या पायऱ्यांच्या मुद्द्यावरून उपमुख्यमंत्र्यांनी आक्षेप घेत विचारणी केली. वैद्यनाथ मंदिराच्या पूर्वेला असणाऱ्या द्वारासमोरील पायऱ्यांचं काम सुरू आहे. काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला अजित पवारांनी पायऱ्याच्या कामाच्या दर्जावरून सुनावलं. वैद्यनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचे कन्सल्टंट कृष्णकुमार बांगड यांनी या विकास आराखडाबाबतची माहिती दिली. यावेळी मंदिराच्या पूर्वद्वारासमोर असलेली दगडी कमान, queue complex, Harihar Tirth, sound and light शोची जागा, प्रदक्षिणा मार्ग, मेरुगिरी उद्यान या कामांची माहिती ajitpawar यांनी जाणून घेतली. यावेळी मंत्री पंकजा मुंडे, आमदार धनंजय मुंडे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
याला सगळा नवीन दगड लावा.
चॅनल आहे. नाही नाही साहेब, बरं ठीक आहे.
फक्त मोबाईल ठेवायची.
पण तरी देखील तिची पातळी अजिबात चांगली झालेली नाही.
काय उपयोग नाही.
नाही, सिमेंट भरल्यावर ह्या दगडाची मजाच गेली. का?
Bureau report, SBN Marathi.